बघा, पहिली तर घटना खूप गंभीर आहे, कारण ही म्हणजे लोकांसाठी पहिली असेल, पण आमच्यासाठी जवळजवळ म्हणजे दोन दोन घटनेमध्ये ऑलरेडी असे दोन जीव गेलेले आहेत आणि जखमी झालेल्यांची संख्या 10 ते 12 आहे आणि नेहमी अशा घटना होत असतात. परंतु मला सरकारला सांगणं आहे की आमचं गाव हे 21 स्वातंत्र्य सैनिक असलेलं आमचं गाव आहे. नीती आयोगाने पण जवळजवळ इथे 100 करोडचा प्रोजेक्ट सँक्शन केलेला आहे. रस्ता पास होऊन म्हणजे 200 करोड ते 300 करोडचा रस्ता नायगाव ते भाईंदर हा सँक्शन झालेला होता. त्याची टेंडर प्रोसेस झालेली होते, MMRDने त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं, पण परत ते रिवाईज करून करून जवळजवळ 12 ते 15 वर्ष झाली, अजूनही कोणी आमदार कोणी खासदार त्यावरती लक्ष देत नाही. जवळजवळ 3 टर्म आमदारांच्या झाल्या, 3 टर्म खासदारांच्या झाल्या, म्हणजे कोणी त्यावरती लक्ष देत नाही. ही बाब खूप गंभीर आहे, म्हणजे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि असेच जर जीव जात असतील आणि आपण फक्त इंटरव्ह्यू घेत आहोत, लोक ऐकत राहू, तर हे फक्त एंटरटेनमेंट होणार आहे. त्यावरती तोडगा जो आहे हा निघणं खूप गरजेचं आहे.